असतं. असं असताना कालचे महाराज, जे कोणी तथाकथित महाराज होते, त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे.
बाळासाहेबजी थोरात, संगमनेरमधील घुलेवाडीच्या कीर्तनात जे दोन मनोरुग्ण, त्यात तुमचा एक पीए आणि दुसरा पीएचा मामा, यांनी कीर्तनात भरपूर त्रास दिला. मला वाटलं ते दोघच मनोरुग्ण आहे. मला तुमच्यावर सुद्धा संशय यायला लागलाय. आपण देखील तपासण्या करून घ्या साहेब. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजुल्ला फाडला, याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
नाही मांडायचं, मग काय कुराण आणि बायबल सांगायचं का? बाळासाहेब थोरात, तुम्हाला ठणकावून सांगतोय, पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी आहे, लक्षात ठेवा.